मावळमधील तिन्ही उमेदवारांना निवडणूक आयोगानं नोटीस बजावलेली आहे. निवडणूक खर्चामध्ये तफावत आढळल्यानं ही नोटीस आयोगाकडनं बजावण्यात आली आहे. मविआचे संजोग वाघेरे, महायुतीचे श्रीरंगबारणे यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. तर वंचितच्या माधवी जोशी यांना सुद्धा निवडणूक आयोगानं नोटीस बजावण्यात आलेली आहे. त्यामुळे मावळमधल्या तीन उमेदवारांना निवडणूक आयोगानं ही नोटीस बजावलेली आहे. आणि याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊयात. प्रतिनिधी सचिन चपळगावकर सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, तीनही उमेदवारांना निवडणूक आयोगानं ही नोटीस बजावली, काय नेमकं म्हणणं आहे आयोगाचं?
अगदी बरोबर आहे. जो हिशोब दररोज देणं अपेक्षित आहे त्यामध्ये तफावत आढळल्याचं कारण दाखवत निवडणूक अधिकाऱ्यांनी या तिन्ही जे मुख्य उमेदवार आहेत, ज्यामध्ये श्रीरंगाप्पा बारणे महायुतीचे असतील किंवा संजोग वाघेरे जे महाविकास आघाडीचे आहेत आणि त्याचबरोबर वंचितचे माधवी जोशी, या तिघांनाही नोटीस काढण्यात आलेली आहे.
हम्म हम्म
अठ्ठेचाळीस तासाची मुदत देण्यात आलेली आहे आणि जर हा हिशोब जर देण्यास ते असमर्थ ठरले तर हा खर्चात मानला जाईल अशी त्या नोटीसीमध्ये नमूद करण्यात आलेला आहे.
हम्म
म्हणजे एकंदरीत कोट्यवधी रुपयाचा खर्च होताना तर दिसतच आहे, पण जो हिशोब दिला आहे त्यामध्ये मात्र तफावत असल्याचं आढळून आलेलं आहे.
हम्म
गुरु.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.